नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
कास्ट्राईब शिक्षक संघटना सोलापूर व जिल्हा परिषद बहुजन प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था मर्यादित सोलापूर व उमाई सामाजिक बहुउद्देशीय संस्था सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने तीन जानेवारी ते बारा जानेवारी या कालावधीत राष्ट्रमाता जयंती महोत्सव दोन हजार चोवीस, राष्ट्रमाता लेखी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले गुणवंत शिक्षक, गुणवंत डॉक्टर, गुणवंत पत्रकार, गुणवंत जिल्हा परिषद कर्मचारी पुरस्कार वितरण सोहळा व वक्ते आयु तुकाराम जाधव सर यांचे व्याख्यान रविवारी दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता निर्मल कुमार फडकुले सभागृह सोलापूर येथे आयोजित करण्यात आलेलं आहे. सहा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. राष्ट्रमाता जयंतीची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त दहा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी महिलांचे भव्य आरोग्य तपासणी शिबिर शिवाजी अध्यापक विद्यालय नेहरू नगर येथे घेण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वैशालीताई हुबाळे, जिल्हाध्यक्ष समता सैनिक दल सोलापूर हे लाभले. पहिल्या मुस्लिम शिक्षिका फातिमा शेख यांच्या जयंतीनिमित्त दिनांक अठरा ते बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जिल्हास्तरीय रंगभरण स्पर्धेचे आयोजन संपूर्ण जिल्ह्यात शालेय पातळीवर करण्यात आले. राष्ट्रमाता जयंतीनिमित्त दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रमाता लेखी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले गुणवंत शिक्षक, गुणवंत डॉक्टर, गुणवंत पत्रकार, गुणवंत जिल्हा परिषद कर्मचारी पुरस्कार वितरण सोहळा व वक्ते आयु तुकाराम जाधव सर यांचे व्याख्यान आयोजन रविवार दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता निर्मल कुमार फडकुले सभागृह सोलापूर येथे आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रवींद्रजी पालवे, राज्याध्यक्ष कास्ट्राईब शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्य. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती माननीय आमदार प्रणितीताई शिंदे, मनीषा आव्हाळे, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर, सुरेश हसापुरे, माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, कादर शेख, शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद गोंदिया, प्रसाद मिरकले साहेब, आकाश तांबे, सरचिटणीस कास्ट्राईब शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न होणार आहे.
रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं आणि त्या रक्तदान शिबिराला सत्तर आमच्या सहकारी लोकांनी रक्तदान करून तो रक्तदान शिबिर यशस्वीरित्या पार पाडलेला आहे. त्यानंतर आम्ही दहा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी महिलांचे भव्य असं आरोग्य तपासणी शिबिर शिवाजी अध्यापक विद्यालय नेहरूनगर येथे घेण्यात आले आणि पहिल्या मुस्लिम फातिमा शेख यांच्या जयंतीनिमित्त दिनांक अठरा ते बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जिल्हास्तरीय रंगभरण स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते आणि ह्या रंगभरण स्पर्धा शालेय पातळीवर घेण्यात आलेल्या आहेत आणि या स्पर्धेमध्ये साधारणतः सहा हजार विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि जवळपास दीडशे शाळेने ह्यामध्ये सहभाग घेतलेला आहे.
याप्रसंगी जिल्ह्यातील सर्व क्षेत्रात उत्कृष्ट काम केलेल्या महिलांना सावित्रीची लेक, फातिमा की बेटी, जिजाऊची लेक असे स्वतंत्र पुरस्कारांनी सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच जिल्ह्यातील आदर्शवत काम केलेल्या मान्यवरांना सदरील विषयाप्रमाणे सन्मानित करण्यात येणार आहे.